बदलणाऱ्या ऋतूंचा विचार निरोगी राहण्यासाठी कसा करता येईल याचं आयुर्वेदामध्ये सविस्तर वर्णन केलेलं आहे. ऋतूंचा शरीर आणि मन दोन्हीवरही परिणाम होत असतो. त्यामुळे ऋतूबदल होत असताना आपण कोणता आहार घेतला पाहिजे, कोणत्या प्रकारचा व्यायाम केला पाहिजे, पंचकर्म कोणतं केलं पाहिजे, या सगळ्याचं वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. जसं की वसंत ऋतूमध्ये कफ वृद्धी होते, मग अशा वेळेला कफ वाढणार नाही असा कोणता आहार आपण घेतला पाहिजे, कोणत्या प्रकारचा व्यायाम केला पाहिजे, कफ कमी होण्यासाठी वमनासारखी पंचकर्म केली,
या सगळ्याचा विचार ऋतुचर्या यामध्ये येतो. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ऋतुचर्या या विषयासंबंधी बोलणार आहोत.
बऱ्याच जणांना असा अनुभव असेल की उन्हाळा सुरू झाला की सर्दी होते, कफ होतो, आपण म्हणतो सरद गरमी झाली. तर काही जणांना थंडीत अंगावर लालसर रंगाचे पुरळ येतात, त्याची आगही होते. तर काही जणांच्या पायाची आग होते, आपण म्हणतो शीतपित्त झालं. हे शीतपित्त किंवा सरद गरमी समजून घेण्यासाठी आपण आज ऋतुचर्या या विषयावर बोलणार आहोत. ऋतुचर्या म्हणजे सीझननुसार केलेली लाईफस्टाईल. आयुर्वेदामध्ये ऋतुचर्येला खूप मोठं महत्त्व आहे. प्रत्येक ऋतूमध्ये कफ वात पित्तापैकी कोणता दोष वाढतो आणि त्या दोषानुसार आपण आपली लाईफस्टाईल किंवा आपला आहार, विहार, व्यायाम हे कसं ठेवलं पाहिजे याचा विस्ताराने वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे.
ऋतुचर्येमध्ये आदानकाल किंवा सूर्याचं उत्तरायण यामध्ये शिशिर, वसंत आणि ग्रीष्म हे ऋतू येतात. आदान ह्याचा अर्थ बल कमी करणारा काळ. विसर्गकाळ किंवा ज्यामध्ये सूर्याचं दक्षिणायन सुरू होतं यामध्ये वर्षा, शरद, हेमंत हे तीन ऋतू येतात. विसर्गकाळ म्हणजे आपल्याला बल देणारा काळ.
या 6 ऋतूंपैकी 3 ऋतूंना आदानकाल असं म्हटलं जातं आणि 3 ऋतूंना विसर्गकाल असं म्हटलं जातं. आदानकाल म्हणजे या काळात सूर्याची उष्णता, तीव्रता जास्ती असते आणि त्यामुळे आपलं शारीरिक बल कमी होतं. तर विसर्गकाल यामध्ये सूर्याची तीक्ष्णता कमी असते, सूर्याची उष्णता कमी असते, ह्यामुळे हा काळ आपल्या शरीराला बलदायी, बल देणारा आहे. ऋतूंमध्ये बदल होत असताना त्याचे परिणाम शरीरावर होऊन शरीरामध्येही तसे बदल होत असतात. याचसाठी आयुर्वेदामध्ये आपण निरोगी राहावं म्हणून ऋतुचर्येचा विचार केलेला आहे. कोणत्या ऋतूमध्ये कोणत्या स्वरूपाचा बदल आपण खाण्यापिण्यात, व्यायामामध्ये केला म्हणजे आपण निरोगी राहू हे ऋतुचर्येमध्ये सांगितलेलं आहे.
ऋतूनुसार आपल्या शरीरात कसे बदल घडतात? तर थंडीमध्ये बाहेरचं तापमान गार असल्यामुळे आपल्या शरीराचं तापमान थोडंसं वाढतं. याचा परिणाम म्हणून आपला जाठराग्नीसुद्धा प्रदीप्त होतो. यामुळे थंडीच्या काळात आपण थोडेसे पचायला जड असणारे पदार्थ, स्निग्ध पदार्थ, मिठाया या खाऊ शकतो. या उलट जेव्हा उन्हाळा असतो आणि निसर्गाचं तापमान वाढलेलं असतं त्यावेळेला शरीर आपलं तापमान थोडं कमी ठेवतो. याचा परिणाम जठराग्नीवर होऊन आपला जठराग्नीसुद्धा मंद होतो. तुम्हालाही सगळ्यांना हा अनुभव असेल की हिवाळ्यात आपल्याला भरपूर भूक लागते, सारखं खावंसं वाटतं आणि खाल्लेलं पचतंही. या उलट उन्हाळ्यामध्ये आपल्याला नुसती तहान तहान होते, काही खावंसं वाटत नाही. तर अशा पद्धतीने आपलं शरीर निसर्गाशी जुळवून घेत असतं. पण ही निसर्गाची आणि शरीराची जुळवण्याची पद्धत आपण ओळखून जर आपण त्यानुसार आपला आहार ठेवला, त्यानुसार त्या पद्धतीचे व्यायाम केले, त्यानुसार त्या काळात आवश्यक असणारी पंचकर्म केली तर शरीर आणि निसर्गाचं हे कोलॅबरेशन किंवा हे अलाइनमेंट जास्ती छान होते. आणि ही अलाइनमेंट छान झाली की आपण निरोगी राहतो किंवा एखादा जर रोग झाला तर तो फार काळ टिकत नाही. या ऋतुचर्येमध्ये ऋतुसंधिकाळाचा विचारही महत्त्वाचा आहे. ऋतुसंधिकाळ म्हणजे एक ऋतू संपून दुसरा ऋतू सुरू होण्याचा काळ. साधारण पहिल्या ऋतूचा शेवटचा आठवडा आणि दुसऱ्या ऋतूचा पहिला आठवडा हा ऋतुसंधिकाल धरला जातो. आपण एक ऋतू संपून दुसरा ऋतू सुरू होत असताना जर अचानक आपल्या आहारविहारामध्ये बदल केले तर शरीराला त्याचा त्रास होतो. जसं उन्हाळा सुरू झाल्यावर अचानक काही लोक एकदम गार पाणी पिणं, गारव्यात जाणं, उन्हाळा सहन होत नाही म्हणून गार पाण्याने आंघोळ करणं असं सुरू करतात आणि मग त्यांना सर्दी, खोकला अशा विकारांना सामोरं जायला.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एकेका ऋतूमध्ये कोणता आहार ठेवावा, कशा स्वरूपाचा व्यायाम करावा, काय पंचकर्म करावं हे विस्ताराने बघणार आहोत.